आज दिनांक 13 डिसेंबर रोजी सकाळी 8:30 वाजताच्या सुमारास अंजनगाव सुर्जी येथील घरात गॅस पाईपमधून गॅस गळती होत असल्याने पाईपने अचानक पेट घेतला. मात्र त्या घरात सुर्या गॅस सेफ्टी डिव्हाईस लावले असल्याने होणारी मोठी दुर्घटना टळली. त्यामुळे घरातील व्यक्तींनी सुर्या गॅस सेफ्टी डिव्हाईस कंपनीचे आभार मानले.
आज दिनांक 13 डिसेंबर 2024 सकाळी 8:30 वाजता आमच्या सासूबाई म्हाताऱ्या एकट्याच घरी होत्या आणि या बाजूचा हा गॅस पेटवण्यासाठी शेगडीजवळ त्या आल्या आणि हा गॅस पेटवला. हा पेटवल्यानंतर काय झालं की ही जी नळी होती ही या ठिकाणी क्रॅक झालेली आहे. क्रॅक झाल्यामुळे या नळीमधून गॅस लिकेज झाल्या आणि लिकेज झाल्यामुळे या नळीने या ठिकाणी पेट घेतला आणि पेट घेतल्यानंतर मोठा स्फोट झाला असता, परंतु सूर्याची ही जी डिव्हाइस आहे ही माझे मित्र सुनीलभाऊ माकोळे यांनी काही दिवसापूर्वीच लावून दिलेली होती आणि या सेफ्टी डिव्हाइसमुळे ही जी फ्लेम आहे ही फ्लेम थोड्या अंतरावरच पेटत राहिली दिव्यासारखी आणि त्यामुळे आम्ही म्हातारीने आम्हाला आवाज दिल्यानंतर आम्ही येईपर्यंत ही फ्लेम अशी पेटत राहिली. नंतर आम्ही आल्यानंतर हे नॉब बंद केला आणि नॉब बंद केल्यामुळे घरामध्ये हा जो मोठा स्फोट होणार होता त्या स्फोट होण्यापासूनची जी घटना आहे ती मोठी घटना या ठिकाणी अपघात होण्यापासून टळलेली आहे आणि आम्ही सूर्याचे खूप खूप आभारी आहो. आणि मी सर्वांना सांगतो की ही जी डिव्हाइस आहे ही खूप उपयुक्त डिव्हाइस आहे आणि या डिव्हाइसचा अनुभव आज आम्हाला आलेला आहे. आपण सुद्धा एकदा अशा प्रकारे ही जी डिव्हाइस आहे ही आपल्या घरात लावून घेतली तर आपली सुरक्षा निश्चितपणे वाढेल. धन्यवाद.